नमस्कार, मी शोभा जाधव. आज आपण छानशी अशी रेसिपी बनवणार आहोत, रुचकर अशी रेसिपी बनवणार आहोत. kobichivadi आपण आज बनवणार आहोत. तर कोथिंबिरीची वडी वगैरे आपण सतत बनवत असतो, कारण ती अतिशय अतिशय स्वादिष्ट लागते. पण कोबी बघा, कोबीची भाजी जास्त कोणाला आवडत नाही, म्हणजे बऱ्यापैकी कंटाळवाणा करूनच आपण खातो. तर आपण कोबीची रेसिपी वेगळी अशी रेसिपी बनवली, वडी वगैरे बनवली तर ती ॲटलिस्ट खाल्ली जाते. तर कोबीचे असे फायदे पण पुष्कळ आहेत. वजन कमी करण्यासाठी कोबीचा उपयोग होतो. पुन्हा आपली पचनशक्ती सुधारण्यासाठी सुद्धा कोबी फार उपयुक्त आहे. आणि फायबरचं प्रमाण जास्त असल्यामुळे आपल्या शरीराला अतिशय कोबी हा फायदेशीर आहे. तर कोबी आपल्या जेवणात किंवा आहारामध्ये असलाच पाहिजे. तर आपण आज अशी छानशी रेसिपी बनवणार आहोत, kobichivadi. तर चला बघूया आपण मला साहित्य काय लागणार आहे. असा एक अख्खा कोबी आणला होता मी, त्याचा अर्धा कोबी स्वच्छ धुतलेला आहे, तो मी घेतलेला आहे. मला लागणार आहे थोडीशी तीळ लागणार आहे. त्यानंतर मला एक वाटी मी भाजणीचं पीठ घेतलेलं आहे. माझ्याकडे थालपीठ भाजणी असते, त्यामुळे मी ते भाजणीचं पीठ वापरणार आहे. तुमच्याकडे जर थालपीठ भाजणी केलेली नसेल तर करू शकता. माझ्याकडे 2 व्हिडिओ मी ऑलरेडी टाकलेले आहेत, थालपीठ भाजणीची पण टाकलेली आहे आणि थालपीठचं जे प्रमाण आहे ते पण मी मागच्या 2 व्हिडिओमध्ये मी केलेलं आहे. तर नंतर मला साहित्य लागणार आहे, अशी भरपूर सारी मला कोथिंबीर लागणार आहे. तर मी अशी सगळी छानपैकी धुवून, पाण्यामध्ये धुवून स्वच्छ ठेवलेली आहे. नंतर मला लागणार आहे 4 मिरच्या, हिरव्या मिरच्या कमी तिखट त्या लागणार आहे. 7 ते 8 लसूण, याला लसूण जरा थोडं जास्तच टाकायचं आहे. 8 ते 10 पाकळ्या मी लसणाच्या सोलून घेतलेल्या आहेत. आणि त्याच्या व्यतिरिक्त मला लागेल थोडंसं जिरं लागणार आहे आणि लाल तिखट, हळद. तर चला सुरुवात करूया आपण कृती करण्यासाठी. आता इथे मी छोटा मिक्सर घेतलेला आहे, त्यात आपण हे पाणी न घालता वाटायचं आहे आपल्याला. ह्याचे मी 2-2 तुकडे करून घेते. ह्याच्यात मी लसूण टाकलेला आहे 8 ते 10 पाकळ्या. आणि आपण थोडंसं जिरं टाकणार आहोत, कारण का भाजणीच्या पिठामध्ये जिरं आणि धने जिरे पावडर दोन्ही पण मी धने पण वाटताना टाकते आणि जिरे पण वाटताना टाकते, त्यामुळे इथे आपण थोडंसंच जिरं घेणार आहोत. तर हे आता आपण जसं छानसं जाडसर वाटून घेऊया. आणि समजा भाजणीचं पीठ नसेल तरी तुम्ही चण्याचं पीठ आणि त्यात थोडं तांदळाचं पीठ मिक्स करून आपण वडी बनवू शकतो. तर आता हे आपण जाडसर वाटून घेणार आहोत.
बघू शकता, पाणी न घालता आपण असं जाडसर ठेचा टाईप वाटून घेतलेलं आहे. तर आता आपण नंतरची स्टेप अशी आहे की हा जो कोबी आहे त्याचे आपण 3-4 तुकडे मोठे मोठे करणार आहोत, कारण मी हा फूड प्रोसेसरमध्ये कट करून घेणार आहे, कारण आपल्याला जास्त खूप बारीक असा कोबी कट केलेला हवा आहे. तर नसेल फूड प्रोसेसर तर विळीवरती किंवा सुरीने अगदी बारीक चिरायचं आहे. तर आता याचे मी 3-4 तुकडे असे मोठे मोठे करून घेते. बघू शकता, आता असे मोठे मोठे मी तुकडे केलेले आहेत. आता आपण ते फूड प्रोसेसरमध्ये टाकणार आहोत आणि त्याला मी बारीक बारीक छान वाटून घेणार आहे. बघू शकता, फूड प्रोसेसरमध्ये अगदी 5 मिनिटाच्या आत माझं इतकं बारीक वाटून झालं आहे. तर आता मी हे एका बाउलमध्ये सगळं कोबीचा किस काढून घेणार आहे. भरपूर असं झालेलं आहे. आता ह्याच्या प्रमाणात आपल्याला सगळं साहित्य याच्यामध्ये मिक्स करायचं. कोथिंबीर आपण आता छान बारीक चिरून घेणार आहोत. छान बारीक चिरायची आहे. तर मी आता छानपैकी सगळी कोथिंबीर बारीक चिरून घेते. इथे आता एक मी छान परात घेतलेली आहे, त्यात मी आता हा कोबी सर्व बारीक चिरलेला आपण टाकू. त्यामध्ये आपण टाकूया 2 चमचे तीळ टाकूया आणि जे टाकलेलं आहे ते सगळं असं छानपैकी मिक्स करून घेऊया. त्यात आता हा बारीक वाटलेला आपण ठेचा टाकूया. मिरची पावडर 2 चमचे, अर्धा चमचा हळद आणि धणे पावडर आहे ती आपण 1 चमचा टाकूया, कारण ऑलरेडी भाजीच्या पिठामध्ये धणे पावडर आहे. आणि ह्यात मावेल तेवढं पीठ टाकायचं. आता सध्या मी वाटीभर चाळून घेतलेलं आहे, हे आधी मिक्स करून घेऊया. यात चवीनुसार मीठ पण टाकते. थोडा पिठाचा अंदाज घेऊन मीठ टाकायचं आहे, तर पीठ पण होणार ना, म्हणून मी थोडंसं जास्तच टाकलेलं आहे. हे आता असं छान मिसळून घेऊया. बारीक चिरलेली कोथिंबीर जाईल याच्यात.
आणि आता ह्याच्यात मावेल तेवढं आपण पीठ टाकूया. आता एक वाटीभर टाकून बघायचं आणि मग आपल्याला लागलं तर मग आणखीन आपण थोडंसं वाढवू शकतो. आता वाटीभर पिठामध्ये गोळा होतोय का बघूया, नाही तर इथे मी असं चाळून ठेवलेलं आहे, त्यातला आपण यूज करणार आहोत. तर मी आता असं छानपैकी गोळा करून घेते. थोडंसं पाववाटी पीठ आपल्याला लागणार आहे, कारण थोडंसं गोळा बनला पाहिजे. असं छान मळून घ्यायचं. आता मी छान असा गोळा तयार बघू शकता, पीठ असं मी मळून घेतलेलं आहे. आता एक अशी चाळणी घ्यायची, त्याला आपण असं बुडाला तेल लावणार आहोत. आणि हे असे मुटकुळे करायचे, थोडासा तेलाचा हात घ्यायचा आहे म्हणजे व्यवस्थित बनतात. ते आपण याच्यावर आता ठेवणार आहोत. ते ह्याप्रमाणे आता सगळे मुटकुळे मी बनवून घेते. बघू शकता असे मुटकुळे मी लावलेले आहेत, 5 असे झालेले आहेत. अजून थोडंसं पीठ उरलं आहे, ते मी नंतरच्या स्लॉटमध्ये लावणार आहे. तर एक मिनिट. तर इथे मी आता गॅस पेटवते. पातेलीत मी पाणी घेतलेलं आहे, अर्ध्याच्या वर पाणी घेतलेलं आहे. ते आता थोडं आपण गरम होऊ द्या. थोडं गरम झालं की आपण त्याच्यावरती ही चाळणी ठेवणार आहोत. बघू शकता थोडं पाणी गरम झालेलं आहे. आता आपण ही चाळणी ह्याच्यावरती ठेवणार आहोत. आणि भाजीचं पीठ जर नसेल तर बनवा, माझ्या व्हिडिओ आहेत 2. आणि भाजीच्या पिठामुळे जास्त चविष्ट लागतात. आपण नेहमी चण्याचं पीठ वगैरे टाकतो, थोडं तांदळाचं वगैरे, त्याच्याऐवजी असं करून बघा, नक्की आवडेल तुम्हाला. आता मी झाकण ठेवते. त्याच्यावर जड असं काहीतरी असेल तर पकड किंवा खलबत्ता मी ठेवते. आणि गॅस आपण मीडियम हीटवर ठेवणार आहोत, एकदम कमी पण नाही आणि एकदम फास्ट पण नाही. मीडियम हीटवर ठेवलेला आहे. 20 मिनटं आपण त्याच्याकडे बघणार नाही आहोत. 20 मिनटं याला उकडू द्यायचं. बघू शकता 20 मिनटं झालेली आहे. तर आता मी गॅस बंद करते आहे आणि लगेच झाकण उघडायचं नाही आहे. आता आपण 10 मिनटानंतर झाकण उघडणार आहोत. तर आपण 10 मिनटं वाट बघूया. आता गॅस बंद करून पण 10 मिनटं झालेली आहेत. तर आपण आता झाकण उघडूया. ते गरम आहे हे.
बघू शकता वडी आपली छान उकडलेली आहे. आता ह्याला आपण पंखा लावणार आहोत. पंख्याच्या हवेवर छान थंड होऊ द्यायची आहे आणि गरम असतानाच वडी पाडण्याचा प्रयत्न नाही करायचा आहे, कारण का व्यवस्थित वडी पडली जात नाही. त्यामुळे आपण आता फॅन लावणार आहोत किंवा बाहेर असं हवेवर जरी ठेवलं तरी चालणार आहे. तर ह्याला मी आता थोडं आणखी छानपैकी थंड करून घेते आणि नंतर आपण वड्या पाडूया. बघू शकता छान थंड झालेले आहेत. तर याच्या आता मी वड्या पाडून घेते. मला सुरीने काही जमत नाही, त्यामुळे मी विळीवरती वडी करून घेते. बघू शकता कोबीच्या वड्या अशा मी केलेल्या आहे विळीवरती छान अशा बारीक. तुम्हाला जेवढ्या पातळ पाहिजे तेवढ्या तुम्ही करू शकता. मी अशा मीडियम आकाराच्या अशा कट करून घेतलेल्या आहे. तर आता पुढची प्रोसेस आपल्याला आहे की आपल्याला ह्या छानपैकी डीप फ्राय करायच्या आहे. तर आता आपण कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे, ऑलरेडी टाकून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये. आता आपण गॅस पेटवू. गॅस असा फास्ट ठेवायचा आहे, तेल छान गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण वडी तळायला सुरुवात करणार आहोत. तर तेल गरम होऊ द्या. बघू शकता तेल छान गरम झालेलं आहे. असं छोटंसं मी असं टाकलं होतं, त्याचं तळून वरती आलेलं आहे, म्हणजे आपल्याला समजतं की तेल गरम झालं. आता आपण ना मीडियम गॅस करणार आहोत आणि त्यामुळे एक एक वडी अशी सोडणार आहोत. ह्या डीप फ्राय छान लागतात, त्यामुळे छान <coughs> ब्राऊन कलर येईपर्यंत असं छान तळून घ्यायचं. मीडियम आचेवर तळू द्यायचे. बघू शकता वडी छान तळली जाते. आता आपण याला टर्न करूया. आता ही साईड पण आपण छान ब्राऊन कलर येईपर्यंत तळू द्यायचं. आता मी थोडा गॅस फास्ट केलेला आहे, म्हणजे थोडंसं असं कुरकुरीतपणा येण्यासाठी. आपल्या अंदाजाने गॅस कमी अधिक करायचा. आता मी थोडासा गॅस कमी करते, तर ऑलमोस्ट आपली वडी तळून झालेली आहे. तर आता मी एक डिश घेतलेली आहे, त्याच्यामध्ये मी टिश्यू पेपर टाकलेला आहे. एक्सेस काय ते जे तेल असेल ते टिश्यू पेपरमध्ये जाणार आहे. बघू शकता अशा कलरमध्ये, ब्राऊन कलरमध्ये आपण आता वडी काढून घेऊ. हे बघ, गॅस कमी करायचा आहे. दुसऱ्या वड्या टाकते मी. अशा पद्धतीने मी आता सगळ्या वड्या तळून घेणार आहे. ह्या पण आता आपण ब्राऊन कलरपर्यंत तळून घेऊ. बघू शकता, ह्या पण ब्राऊन कलर येईपर्यंत छान तळलेल्या आहेत. तर आपण गॅस कमी करूया. बघू शकता, अशा पद्धतीने मी सगळ्या वड्या तळून घेतलेल्या आहेत. तर गॅस बंद करूया. तर बघू शकता, कोबीच्या वड्या आपल्या छान तयार आहेत. आणि हे तुम्ही वरण भाताबरोबर तोंडी लावायला किंवा स्नॅक्स चा प्रकार म्हणून सुद्धा सॉससोबत सुद्धा आपण हे एन्जॉय करू शकतो. आणि नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.